नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shreyash Math's Classes मध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज जगामध्ये खूप कमी वेळेमध्ये जास्त बदल होत आहेत. म्हणजेच आज जगामध्ये खूप मोठ्या प्रमाणात स्पर्धा आहे. त्या स्पर्धेमध्ये टिकण्यासाठी आपल्याला खूप गोष्टींचा आढावा घ्यावा लागतो. तर नुकतीच आपली 3 एप्रिल 2025ला आपल्या Shreyash Math's Classes ची सेकंड सेमिस्टर एक्झाम कंप्लीट होत आहे. तर मी सर्व विद्यार्थ्यांना व पालकांना विनंती करतो की 1 मार्च ते सॉरी सर्व विद्यार्थ्यांना व पालकांना विनंती करतो की 1 एप्रिल ते 20 मे पर्यंत आपल्या बेसिक फाउंडेशन म्हणजे उन्हाळी शिबिर आपण 50 दिवसाचं बॅच चालू केलेले आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांचं बेसिक कन्सेप्ट क्लिअर नाहीये किंवा स्ट्रॉंग नाही, मी वेळच्या वेळेला पालकांना आणि विद्यार्थ्यांना बोललेलो आहे की तुझ्या बेसिक कन्सेप्ट झाल्याशिवाय तुला आउट ऑफ मार्क पडणं कठीण आहे. रेग्युलरमध्ये बेसिकचा खूप मोठा व्हॅस्ट भाग असतो, तो रेग्युलरमध्ये आपल्याला घेता येत नाही. मग ह्याला सर्वोत्तम रामबाण उपाय आहे, सर्वात बेस्ट पर्याय आहे या समर व्हॅकेशन 50 दिवसाच्या समर व्हॅकेशन मध्ये तुमच्या मुलांच्या बेसिक कन्सेप्ट जेणेकरून दहावीला कशा पद्धतीने आउट ऑफ मार्क पडणार आहेत यावर आपण भर देतो. आणि क्लासेसच्या माध्यमातून एकूण ऍडिशनचे 13 प्रकार, एकूण ऍडिशनचे 13 प्रकार, वजाबाकीचे 13 प्रकार, गुणाकाराचे 13 प्रकार आणि भागाकाराचे ऍज it is 13 प्रकार आणि पुन्हा अल्जेब्रिक एक्सप्रेशनचा पार्ट एवढा दहावीच्या लेवलनं वास्ट भाग आपण घेतोय. म्हणजे जेणेकरून नववी दहावीसाठी तुम्हाला कसलीही कन्सेप्ट आली तरी तुम्हाला ते फेस करता येणार आहे. म्हणजेच हा समर व्हॅकेशन कोर्स तुम्ही पूर्ण केल्यानंतर तुमच्या विद्यार्थ्यांना आउट ऑफ मार्क पडण्यास मदत होणार आहे. तर मी सर्व विद्यार्थ्यांना व पालकांना पुन्हा एकदा विनंती करतो की ह्या उन्हाळी शिबिरमध्ये 50 दिवसाच्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त फायदा घेण्याचा प्रयत्न करावा ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.